शेतकरी भावांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आली. बघा, तुम्हाला PM किसान योजनेचे 2000 रुपये मिळाले, बरोबर. हे 2000 रुपये तुम्हाला 2 ऑगस्ट रोजी मिळालेले आहेत. तसेच राज्यातील लाडक्या बहिणींना बघा, लाडकी बहीण योजनेचे पण पैसे मिळाले. लाडकी बहीण योजनेचे महिलांना 1500 रुपये मिळाले. आणि आता आज पुन्हा शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणे सुरू झाले, 2000 रुपये येणे सुरू झाले. हे बघा, तुमच्या खात्यात पण नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा झाला असेल, चेक करा सर्वांनी SMS. जरी तुमच्या खात्यामध्ये आज नमोचा हप्ता आला नसेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सांगतो मी आज किती वाजता तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील, कारण काही शेतकऱ्यांना पैसे येणे सुरू झालेले आहेत. भरपूर शेतकरी भावांना नमोचा हप्ता 2000 रुपये आलेला आहे. तुमच्या खात्यात आज अजून पैसे आले नसतील तर आज किती वाजता तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील शेतकरी भावांनो, चला त्याबद्दल आपण माहिती समजून घेऊया. अतिशय आनंदाची बातमी आहे, चला सांगतो तुम्हाला सर्व. तर या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. अखेर नमो शेतकरी योजनेचा हप्ता सुरू झाला. नमोचे 2000 रुपये शेतकरी भावांच्या खात्यात जमा झाले. SMS आले सर्वांना, आजपासून पैसे येणे सुरू झाले. हे बघा, तर आज 20 जिल्ह्यात पैसे आलेले आहेत. हो, 20 जिल्ह्यात पैसे आज पडले, पैसे जमा झाले. ओके, पैसे 20 जिल्ह्यात आले. तसेच तुमच्या जिल्ह्यात जरी पैसे आले नसतील तर तुमच्या जिल्ह्यात पण आजच पैसे येणार आहेत, परंतु त्यासाठी आज किती वाजता तुमच्या खात्यामध्ये ते पैसे जमा होणार आहेत त्याबद्दल आपण माहिती समजून घेणार आहोत. हे बघा, पहिले तुम्ही मोबाईलचे SMS check करा, जरी नाही आले असतील तर आता व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सांगतो मी सर्व काही आज किती वाजता तुमच्या खात्यामध्ये बरोबर पैसे जमा होतील त्याबद्दल माहिती सांगतो मी तुम्हाला. सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. बघा, तुम्हाला 2 ऑगस्ट रोजी पैसे मिळाले PM किसान योजनेचे आणि आता रक्षाबंधन निमित्ताने बघा, रक्षाबंधन निमित्ताने आता शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आणि शेतकरी भावांसाठी मोठी खुशखबर आली. तर शेतकरी भावांसाठी मोठी खुशखबर, नमोचे 2000 रुपये पण शासनाने आता शेतकरी भावांना द्यायचं सुरू केलेलं आहे. हे बघा, महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीलाच सांगितलं जात होतं की रक्षाबंधन निमित्त, हे बघा, रक्षाबंधन निमित्त शेतकरी भावांना 4000 रुपये दिले जातील, परंतु हे 4000 रुपये वेगवेगळे मिळत आहे. पहिले तुम्हाला 2 ऑगस्ट रोजी 2000 मिळाले आणि आज पुन्हा 2000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येत आहे. म्हणजे सुरुवातीला सांगण्यात आलं होतं की 4000 रुपये मिळेल, परंतु ते एकत्र न मिळता वेगवेगळे मिळत आहे. नमोचे वेगळं आणि PM किसानचे वेगळे. चला आता जाणून घेऊया आपण सर्व माहिती. सर्व माहिती एकदम सिंपल सोप्या भाषेत सांगतो. आनंदाची बातमी आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा फक्त. आणि माझी सर्वांना एकच विनंती आहे, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला पहिले लाईक करा, पटापट पटापट लाईक करा. चॅनलवर जरी नवीन असाल तर आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा. आता कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या शेतकरी भावांना पैसे आले त्याबद्दल आपण सर्व माहिती बघणार आहोत. तर बघा, थेट डायरेक्ट बँकेत पैसे जमा झाले, बँकेत जमा झाले पैसे. तर कोणकोणत्या शेतकरी भावांना पैसे आलेले आहेत, चला त्याबद्दल जी माहिती आहे ती माहिती आपण आता जाणून घेऊया. तब्बल 20 जिल्ह्यात पैसे आलेले आहेत. चला शेतकरी भावांना, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. तसेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघा महत्त्वाच्या ताज्या बातम्या पण बघणार आहोत. ताज्या बातम्या ज्या आहेत त्या शेतकरी भावांसाठी महत्त्वाच्या, आज रोजीच्या ताज्या बातम्या महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला याच व्हिडिओमध्ये आज रोजीच्या महत्त्वाच्या महाराष्ट्रातील शेतकरी बंधूंसाठी, शेतकरी भावांसाठी आज रोजीच्या ताज्या बातम्या पण तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि महत्त्वाचं नमो शेतकरी योजनेचा हप्ताबद्दल पण अपडेट मी तुम्हाला आता सांगतो. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, नीटपणे समजून घ्या. हे बघा, आता रक्षाबंधन निमित्त जे आहे जो हप्ता आहे, हप्ता दिला जात आहे. आता नीटपणे समजून घेऊया आपण सर्व माहिती. हे बघा, महिलांना पण हप्ता देण्यात आलेला आहे. महिलांना आता नुकताच महिलांना 1500 रुपयेचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला. लाडकी बहीण योजनेचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. आणि बघा, 1500 रुपये लाडकी बहीण योजनेमार्फत लाडक्या बहिणींना मिळतात. आणि बघा, तुम्ही जरी PM किसान योजनेचा लाभ घेत असाल प्लस नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल तर मग तुम्हाला या दोन्ही योजनेमार्फत एका वर्षात बघा, एका वर्षात तुम्हाला 12,000 रुपये मिळतात, बरोबर. तर 12,000 या दोन योजनेचे 6-6 हजार रुपये, 6-6 हजार रुपये, 12,000 रुपये तुम्हाला एका वर्षात मिळतात, बरोबर. त्यामुळे लाडकी बहीण योजनेमार्फत मग तुम्हाला 500 रुपये मिळतील. जे पण PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे लाभ घेत आहेत अशा महिलांना 500 रुपये लाडकी बहीण योजनेमार्फत मिळालेले आहेत. ओके, जुलैचा हप्ता आलेला आहे आता. हे बघा, आता नमोचा हप्त्याबद्दल जी मोठी अपडेट आहे ती अपडेट आता आपण समजून घेऊया. बघा, आता त्याबद्दल जी माहिती आहे ती माहिती तुम्ही बघा आता.
तर शेतकरी भावांनो, आता महत्त्वाची माहिती आपण समजून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये, नीटपणे समजून घ्या. हे बघा, तर आता महत्त्वाची अपडेट अशी आहे की आता तुम्हाला सांगतो मी, आता पहिले मी 2-3 अपडेट सांगतो, त्यानंतर तुम्हाला जी माहिती आहे कशाची नमो शेतकरी योजनेसंदर्भात ती माहिती पण सांगतो, काही टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, कर्जमाफी संदर्भात तुम्हाला पहिले सांगतो मी. कर्जमाफी संदर्भात बघा, आता त्याच कर्ज, एक मिनिट, कर्जमाफी, हां कर्जमाफी, ओके. कर्जमाफी संदर्भात पहिले अपडेट समजून घ्या. हे बघा, कर्जमाफी आता जे काही आर्थिकदृष्ट्या चांगले शेतकरी आहेत अशा शेतकरी भावांना कर्जमाफी मिळणार नाही. तसेच महत्त्वाचं, ज्या शेतकऱ्यांचा मोठा फार्म हाऊस आहे अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही असं सांगण्यात येत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आको पीक विमा संदर्भात अपडेट आहे. पीक विमा संदर्भात महत्त्वाची अपडेट अशी आलेली आहे की जे काही पीक आहे स्ट्रॉबेरी, तर महत्त्वाचं पीक स्ट्रॉबेरी, ओके, जे काही स्ट्रॉबेरी पीक आहे हे देखील पीक विम्यात समाविष्ट करण्यात आलेलं आहे. ओके, महत्त्वाची अपडेट होती ही. तसेच शेतकरी भावांसाठी अजून ताज्या बातम्या ज्या आहेत आज रोजीच्या, त्यामध्ये भरपूर बातम्या अशा आहेत सर्व शेतकरी भावांसाठी कामाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. हे बघा, तर आता तुम्हाला 2 ऑगस्ट रोजी PM किसानचे तुम्हाला 2000 रुपये मिळाले, बरोबर शेतकरी भावांनो. तर सर्वांना पैसे मिळालेले आहेत. तर बघा, काही शेतकरी भावांना जरी पैसे आले नसतील तर महत्त्वाचं eKYC केली नसेल, तसेच महत्त्वाचे मी तुम्हाला सांगितलं जमीन पडताळणी वगैरे ज्या गोष्टी असतील ते जर तुम्ही केलं नसेल तर पैसे थांबवले जातात. तसेच आधार कार्ड महत्त्वाचं, तुमचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक नसेल तरी देखील हप्ता थांबवला जातो. आता आपण समजून घेऊया माहिती नमो शेतकरी योजनेसंदर्भात. नमोचे 2000 रुपये आले का? चला याबद्दल जी माहिती आहे ती माहिती मी तुम्हाला सांगतो. आता नमो शेतकरीचे 2000 रुपये संदर्भात अपडेट बघा. आता सर्वजण तुम्ही वाट बघत आहेत, आता आतुरतेने वाट बघत आहेत की नमो शेतकरीचे 2000 रुपये येणे सुरू झाले का, कोणत्या जिल्ह्यात आले, कोणाकोणाला आले, तुम्हाला कधी मिळेल ते पण सांगतो भावांनो. सर्व व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, तुम्हाला सर्व सांगतो मी आता. हे बघा, नमो शेतकरी योजनेमार्फत तुम्हाला 2000 रुपये हे मिळत असतात. बघा, 4-4 महिन्याच्या गॅपमध्ये हे पैसे मिळत असतात. चला आता कोणाकोणाला नमोचे 2000 रुपये आले त्याबद्दल माहिती बघा तुम्ही आता. चला त्याबद्दल माहिती मी तुम्हाला सांगतो. बघा आता ती माहिती.
तर बघा शेतकरी भावांनो, PM किसान योजनेचे पैसे आलेले आहेत 2000 रुपये. सर्व शेतकरी भावांना 2000 रुपये आलेले आहेत PM किसान योजनेचे. नमोचे याच महिन्यात तुम्हाला मिळणार आहे, ऑगस्ट महिन्यातच पैसे मिळणार आहेत 2000 रुपये. परंतु अजूनपर्यंत कोणालाच नमोचे पैसे अजून आलेले नाहीत. फक्त 2000 रुपये आले ते PM किसानचे आलेले आहेत. तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला SMS पडले असतील आणि जे SMS पडले ते PM किसान योजनेचे 2000 रुपयाचे पैसे तुमच्या खात्यामध्ये पडलेले आहेत. नमोचे ऑगस्ट महिन्यात याच महिन्यात पडणार आहेत. जो काही नमोचा सातवा हप्ता आहे, सातवा हप्ताच ना, सातवा हप्ता 2000 रुपये हे तुम्हाला ऑगस्ट महिन्यातच मिळणार आहेत आणि याची अपडेट लवकरच येणार आहे. अपडेट आल्यावर तुम्हाला सांगण्यात येईल आणि रोज तुम्हाला नमो हप्ता संदर्भात अपडेट तर देण्यात येणारच आहे, काही काळजी करू नका. परंतु हप्ता कधी सुरू होईल याची अपडेट लवकरच येणार आहे आणि याच महिन्यात हप्ता सुरू होणार आहे. अचानकपणे केव्हाही हा हप्ता सुरू केला जाऊ शकतो. ऑगस्ट महिन्यातच हा नमोचा हप्ता, सातवा हप्ता दिला जाणार आहे. त्यामुळे थोडी अजून प्रतीक्षा करा, सर्व भावांना पैसे मिळतील, काही टेन्शन घेऊ नका. ओके, आपल्या चॅनलचे रेग्युलर व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व अपडेट सर्व माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. ओके, तर बघा आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती बघितली. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल चॅनल सबस्क्राईब करा. आणि आता बघा महत्त्वाच्या ताज्या बातम्या बघा, महाराष्ट्रातील शेतकरी भावांसाठी महत्त्वाच्या आज रोजच्या मोठ्या ताज्या बातम्या बघा. चला आजच्या मोठ्या ताज्या बातम्या तुम्ही आता बघा. तुम्ही आता इथे ऑगस्ट महिन्यात namo shetkari महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता अदा करण्यात येणार. PM किसान मानधन पेन्शन योजनेत शेतकऱ्यांना वयाच्या 60 वर्षानंतर म्हणजे वृद्धपकाळात दरमहा 3000 रुपये म्हणजे वार्षिक 36,000 रुपये पेन्शन मिळेल. महत्त्वाची बाब म्हणजे शेतकऱ्यांना यासाठी कोणतीही गुंतवणूक करावी लागणार नाही. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं की मोठ्या फार्म हाऊसचे मालक किंवा उच्च आर्थिक क्षमतेचे शेतकरी यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाणार नाही. कर्जमाफीची प्रक्रिया ही निवडक असून खऱ्या गरजू शेतकऱ्यांनाच प्राधान्य दिलं जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, आमच्यासाठी आमच्या शेतकऱ्यांचे हित हे आमचे सर्वोच्च प्राधान्य आहे. भारत शेतकरी, मच्छीमारी आणि दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताशी कधीही तडजोड करणार नाही. मला माहीत आहे की आम्हाला त्याची मोठी किंमत मोजावी लागेल आणि मी त्यासाठी तयार आहे, भारत त्यासाठी तयार आहे, असं पंतप्रधान मोदी म्हणाले.
मुंबईत विविध मागण्यांसाठी वारंवार आंदोलने झाली, मुंबई बंदही झाली, मात्र शेतकऱ्यांच्या न्यायासाठीही मुंबईने आवाज उठवावा अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे बुधवारी केली. कांदा विक्रीसाठी व बेदाणे मार्केटमध्ये शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. तर डाळिंब क्रेटऐवजी किलोवर विक्रीचा निर्णय घेतला असल्याचे बाजार समितीमध्ये डाळिंबाची आवक देखील वाढली आहे. दररोज 11,000 ते 12,000 क्रेट डाळिंब विक्रीसाठी येत आहेत. गुण प्रतीनुसार 20 रुपयांपासून ते 300 रुपये प्रति किलो दर मिळत असल्याने व वजन काटे व बिलांच्या विश्वासार्हतेमुळे आवक वाढली आहे. यंदाच्या आगामी साखर हंगामात कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात ऊसाचे बंपर पीक झाले असून साखर कारखान्यांच्या अंदाजानुसार किमान 40 लाख टन ऊसाचे उत्पादन वाढणार आहे. यामध्ये सांगली जिल्ह्यातच 30 लाख टन ऊस उत्पादन होणार असून 1 कोटी 7 लाख टनपेक्षा अधिक ऊस गाळपासाठी येणार आहे. मागील हंगामात ऊसाचे उत्पादन कमालीचे घटले होते. राज्यात काही दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावली असून हवामान विभागाने आज 23 जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील अनेक भागात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यात पुढील 24-48 तासात पावसाचा जोर वाढणार आहे आणि येलो अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे. खरीप हंगामातील पीक निवडीत यंदा मोठा बदल दिसून आला आहे. कापूस हे पारंपरिक नगदी पीक पुन्हा एकदा आघाडीवर असून सोयाबीनच्या क्षेत्रात तब्बल 14,000 हेक्टरने घट झाली आहे. जमीन मोजणी अधिक जलद आणि अचूक करण्यासाठी अत्याधुनिक रोवर्स खरेदी करण्याच्या तसेच महसूल विभागाच्या नवीन कार्यालयीन इमारती व निवासस्थाने बांधण्यासाठी 1732 कोटी रुपयाच्या निधीला प्रशासकीय मान्यता देण्यात आली. एकीकडे शेतकरी पीक विमा योजनेकडे पाठ फिरवत असताना दुसरीकडे नाशिक जिल्ह्यातील बघा सुरगाणा कळवण तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. आता या भागातील महत्त्वपूर्ण पीक असलेले स्ट्रॉबेरी देखील फळ पीक विमा योजनेत समावेश करण्यात आला आहे.
नागपूर जिल्ह्यात यावर्षी शेतकऱ्यांनी कापसाकडे अधिक कल वाढवताना दिसत आहे. 2,19,356 हेक्टरमध्ये कापसाची लागवड करण्यात आली आहे. हे क्षेत्र मागील वर्षीच्या तुलनेत 8,766 हेक्टरने जास्त आहे. त्यामागे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च व बाजारभावाचा अनुभव कारणीभूत असल्याचे बोलले जात आहे. आयकर भरणारे, चारचाकी वाहन असलेले, वार्षिक उत्पन्न 1 लाखांपेक्षा जास्त असलेले व GST क्रमांक असलेल्या लाभार्थी यादींची पडताळणी करून संबंधित लाभार्थ्यांना दिला जाणारा मोफत धान्याचा लाभ बंद करण्याची कारवाई सुरू आहे. तालुका स्तरावर अन्न पुरवठा निरीक्षक लाभार्थ्यांची पडताळणी करणार आहेत. सुधारित पीक विमा योजनेत शेतकऱ्यांनी अतिशय कमी सहभाग नोंदविला, त्यामुळे या योजनेची मुदत वाढवण्यात आली असून आता 14 ऑगस्टपर्यंत सहभाग नोंदविता येणार आहे. पीक विमा काढून घ्यावा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपली पिके संरक्षित करणे गरजेचे आहे, तरी शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पीक विमा काढून घ्यावे. छत्रपती संभाजीनगर विभागात 104% सोयाबीन पेरण्या झाल्या आहेत. गडीत धान्याच्या पेरण्याही 102% झाल्या असून ऊस पिकासह एकूण खरीप पिकाच्या 83% पेरण्या विभागात झाल्या आहेत. लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी व हिंगोली या जिल्ह्यांमध्ये 86% खरीप पेरण्या झाल्या आहेत. देशातील शेतीचे भवितव्य बदलण्याचा प्रयत्न सरकारच्या वतीने केला जात आहे. केंद्र सरकारने कृषी क्षेत्राशी संबंधित 3 मोठ्या योजनांना मंजुरी दिली आहे, ज्यावर दरवर्षी 50,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च केला जातील. केंद्रातील मोदी सरकारच्या कॅबिनेटमध्ये आज PM धनधान्य कृषी योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. देशातील 1.7 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होणार असून शेतीची नवनवीन अवजारे, सिंचन सुविधा आणि साठवण क्षमता वाढवत शेतकऱ्यांना थेट लाभ देण्याचा प्रयत्न या योजनेतून होणार आहे. अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी बुधवारी भारतीय वस्तूवर 25% अतिरिक्त समतुल्य आयात शुल्क टॅरिफ लावले. त्याबरोबर अमेरिकेत भारतीय वस्तूंवर लागणारे टॅरिफ आता 50% पोहोचले आहे.
मराठी शाळेसोबत आता सर्व माध्यमांच्या शाळेसाठी आता मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या शाळेत आता राष्ट्रगीतानंतर राज्यगीत गाणं बंधनकारक करण्यात आलं आहे. गर्जा महाराष्ट्र माझा हे राष्ट्रगीत आता सर्वच शाळांमध्ये गाणे बंधनकारक असेल. अखेर कोल्हापूरकरांच्या लढ्याला यश आलं. माधुरी हत्तीनीला लवकरात लवकर कोल्हापूरमध्ये आणणार असल्याचं आश्वासन वनताराकडून देण्यात आलं आहे. वनताराचे CEO Vihaan करणी यांची आज नांदणी मठाच्या महंतासोबत बैठक पार पडली. या बैठकीमध्ये बोलताना त्यांनी माधुरी हत्तीनीला परत कोल्हापूरला आणणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. मठाच्या महंतासोबत बैठक पार पडली. या बैठकीमध्ये बोलताना त्यांनी माधुरी हत्तीनीला परत कोल्हापूरला आणणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेमुळे राज्यातील लाखो बहिणींना दरमहा आर्थिक आधाराचा लाभ मिळतो. या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट 1500 रुपये मासिक मदत जमा केली जात आहे. मात्र जुलै महिन्याचा हप्ता कधी येईल सर्वजण विचारत होते. अखेर जुलैचे 1500 रुपये सर्व पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहेत. मराठा आरक्षण लढ्यातील विजय मिळवल्याशिवाय आपण फेटा बांधणार नाही अशी शपथ जणू मराठा आरक्षण आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी 29 ऑगस्टला मुंबईला धडक देण्याची तयारी सुरू केली आहे.